आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मंचर ए पी एम सीमधील कांदा बाजारभाव रविवार दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजीचे बाजारभाव सदरचे दहा किलोग्रॅमप्रमाणे दर्शवलेले आहेत. मंचर ए पी एम सीमध्ये एखाद दुसरे वक्कल हे तीनशे पस्तीस ते तीनशे चाळीस रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर गोळे कांदे हे तीनशे अकरा ते तीनशे पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. कांदे दोनशे पंच्याण्णव ते तीनशे अकरा रुपये, मीडियम सुपर कांदे दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद रुपये, गोल्टा गोल्टी एकशे पन्नास ते दोनशे एक्कावन्न रुपये, कमी डिस्कलर दोनशे साठ ते दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर बदले कांदे एकशे तीस ते दोनशे पंचवीस रुपये असा बाजारभाव आज मंचरमध्ये एकंदरीत होता. मंचरमध्ये आठवड्यातून तीन दिवस कांद्याचे लिलाव असतात, रविवार, मंगळवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.